नमस्कार. तर ग्रामगीतेनुसार एक अर्थपूर्ण जीवन कसं जगायचं, चला पटकन बघूया. सुरुवातीलाच एक मोठा प्रश्न येतो, वैयक्तिक ज्ञान महत्वाचं की सांसारिक कर्तव्य? याचं उत्तर आहे चार आश्रमांमध्ये. हे म्हणजे आयुष्याचे सरळ सोपे चार टप्पे.
हे चार टप्पे आहेत ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. एक संपूर्ण जीवन प्रवास.
तर पहिला टप्पा आहे ब्रह्मचर्य. हा आहे चारित्र्याचा भक्कम पाया.
म्हणजे साधारणपणे 24 वर्षांपर्यंत शिस्त आणि आत्मसंयमाने स्वतःला घडवणं.
कारण असं म्हणतात की जर पायाच कच्चा असेल तर पुढे आयुष्य दुःखातच जातं.
आता येतो दुसरा टप्पा, गृहस्थाश्रम. याला समाजाचं हृदयच म्हटलंय.
इथेही संयम महत्वाचा. जो गृहस्थ संयम ठेवतो तोच खरा ब्रह्मचारी मानला जातो. म्हणजे जबाबदारी फक्त घरापुरती नाही, तर ती समाजापर्यंत पोचते. पण एक प्रश्न येतो, जर मूलबाळ नसेल तर आयुष्य अपूर्ण राहतं का? उत्तर खूप सुंदर आहे. जो सर्वांना आपलं मानतो त्याचं पालकत्वाचं कर्तव्य पूर्ण होतं. कुटुंबाची जबाबदारी झाली की येतो तिसरा टप्पा. आता लक्ष समाजाकडे वळतं. म्हणजे माझं कुटुंब या विचारातून माझा समाज या व्यापक विचाराकडे प्रवास.
या टप्प्यात आयुष्यभर मिळवलेलं ज्ञान आणि अनुभव समाजाला परत द्यायचा असतो.
कारण ग्रामसेवा म्हणजेच राष्ट्रसेवा आणि राष्ट्रसेवा म्हणजेच ईश्वर सेवा मानली आहे. आणि मग येतो शेवटचा टप्पा, जीवनाचा अंतिम उद्देश म्हणजेच संन्यास. या अवस्थेत सर्व सांसारिक बंधनांमधून मुक्त होऊन खरी आध्यात्मिक मुक्ती मिळते.
असा संन्यासी मग कुठल्याही आसक्तीशिवाय संपूर्ण मानवजातीचा मार्गदर्शक बनतो.
हाच खऱ्या धर्माचा उद्देश, सगळ्या कर्मांचं सार आणि सगळ्या शास्त्रांचा गाभा आहे. तर मग प्रश्न हा आहे की आजच्या काळातही हा मार्ग आपल्याला संतुलित जीवन जगायला शिकवू शकतो का?